निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.
मी sahadev jadhav, आपण पाहत आहात Rajsatta News. शिर्डी लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. काही दिवसातच अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. आता या शिर्डी मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं भाऊसाहेब वाकचौरे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्याच पद्धतीनं महायुतीचे म्हणून सदाशिवराव विद्यमान खासदार जे आहेत सदाशिवराव लोखंडे हे आहेत. आपण थेट जनतेमध्ये आलेलो आहोत आणि गावागावात जाऊन आपण या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या घेत आहोत. आपण बघूयात की लोकांच्या नेमके मनात कोण खासदार आहे हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ह्या ठिकाणी भरपूर लोक आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपण त्या लोकांना विचारणार आहोत तुमच्या मनातील खासदार कोण आहे. ते चौकात आलेलो आहोत आणि या चौकामध्ये काही तरुण मंडळी जी आहेत ती बसलेली आहे, त्यांची चर्चा चालू आहे. आपण या चर्चेत सहभागी झालेलो आहोत. आपण पाटील, तुम्हाला आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता जे लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे वर्सेस सदाशिवराव लोखंडे यांच्यात लढत होत आहे, तुमच्या मनातील खासदार कोण? भाऊसाहेब वाकचौरे का?
एक समाज कल्याणचा एक प्रशासनातला दांडगा अनुभव असणारा उमेदवार, याआधी 2 टर्म ते खासदार राहिलेले आहेत.
बर.
सर्वसामान्य जनतेला खासदार हा व्यक्ती कोण असतो आणि ते पद काय असते भाऊसाहेब वाकचौरे यांच्या रूपाने या शिर्डी विधान लोकसभेला लोकांना समजलेलं आहे, त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे.
परंतु सदाशिवराव लोखंडे यांनी जरी तुमच्या भागात फिरकले नसले तरी निधी दिलेला आहे.
नाही, या पंचवार्षिकला एकही रुपया ह्या मांडवी बुद्रुक गावासाठी त्यांचा आलेला नाहीये, नाही तर त्यांनी ते इथे येऊन आम्हाला पुराव्यानिशी डिक्लेअर करून द्यावं.
तर बाकी तालुक्यांचा जर विचार केला तर प्रत्येक तालुक्यातला जो आमदार आहे किंवा माजी आमदार, आजी आमदार हे सदाशिवराव लोखंडे बरोबर आहे, तर याचा फटका भाऊसाहेब वाकचौरे यांना बसेल असं वाटत नाही?
नाही, अजिबात नाही बसणार, कारण जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
का? जनता त्यांच्या वाटते.
हो.
काय म्हणणं आहे तुमचं, कोण तुमच्या मनातील खासदार? भाऊसाहेब वाकचौरे. तुमचा?
सदाशिव लोखंडे साहेब.
सदाशिवराव लोखंडे साहेब. का?
काम आहे सदाशिव लोखंडे साहेबांचं.
काम आहे का?
हो, 100%.
काय काम आहे? पण लोक तर म्हणतात ते इकडे फिरकलेच नाही.
काम नाही, एका भागात नाही फिरकले, बाकी 6 तालुके ना, 6 तालुक्यामध्ये जायचे त्यांना.
नाही ना, पण मग इकडं बी ह्या लोकांनी पण मतदान केलेलं आहे,
नाही ना, आलेले ना, त्यांनी कामं केलेले ना.
कामं केलेले. तुम्हाला काय वाटतंय? भाऊसाहेब वाकचौरे. तुम्हाला काय वाटतंय?
का बरं भाऊसाहेब वाकचौरे का?
त्यांनी कामं वगैरे केली आमच्या भागामध्ये भागामध्ये.
काय कामं केली बरं अशी? आता सदाशिवराव लोखंडे आहेत खासदार, विद्यमान खासदार आहेत, त्यांच्याबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, अकोल्यातून वैभवराव पिचड आहेत, लहामटे साहेब आहेत, तर याचा फटका वाकचौरेंना बसेल ना? नाही वाटत का असं काही?
वाटत नाही असं, पण काय जनमत आहे.
हां, तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही शेतकरी दिसतात, काय वाटतंय?
सरपंच भाऊसाहेब वाकचौरे.
मोदी सरकार, भाऊसाहेब वाकचौरे, तुमचा मोदी सरकारवर विश्वास नाही का?
भाऊसाहेब. मोदी सरकारवरचा विश्वास उडालाय आमचा.
कशामुळे उडाला?
शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, शेतमालाला बाजार नाही, गॅस सिलेंडरचे काय दर आहेत, 400 रुपयाचा गॅस सिलेंडर 1100 रुपयाला झालाय, दुधाचे बाजार 40 रुपयावरून 25-24 रुपयावर आले, कांदा 2000वरचा गेलेला आता परत 1000 रुपयावर आला.
हां हां बर हां हां
शेतकऱ्यांनी या मोदी सरकारमध्ये जगायचं कसं?
अच्छा, मग तुमच्या मनात कोण पंतप्रधान व्हायला पाहिजे भविष्यात?
भविष्यामध्ये पंतप्रधान हा काँग्रेसचाच झाला पाहिजे.
राहुल गांधी.
काँग्रेसचं पण कोण कोण व्हायला पाहिजे? राहुल गांधी.
राहुल गांधी. राहुल गांधी.
राहुल गांधी.
राहुल गांधींकडे विजन आहे का?
विजन आहे ना, आहे ना, शेतकऱ्यांसाठी विजन आहे, काँग्रेसकडे विजन आहे,
आहे का? शेतकऱ्यांसाठी विजन आहे? काँग्रेसकडे विजन आहे? काँग्रेसचं सरकार यायला पाहिजे.
काँग्रेसचं सरकार यायला पाहिजे.
आज तुमचे यांची अतिशय महत्वाची प्रतिक्रिया या ठिकाणी आलेली आहे की शेतीला जो हमी भाव पाहिजे आणि हा हमी भाव कुठंतरी मोदी सरकार देत नाहीये आणि दुधाला जो बाजार आहे तो जो घटत चालला हा, यामुळे एक शेतकरी संतप्त आहे. आपण ह्या काकांना विचारूया काय आहे त्यांच्या मनातील खासदार. कोण आहे काका मनातील खासदार तुमच्या? भाऊसाहेब वाकचौरे. का बरं?
तोच पाहिजे, कारण त्याला लोखंडाला आमचं गावच माहीत नाही.
लोखंडेला गाव माहित नाही.
नाही, निवडून आम्ही दिला पाच दोन टर्म, पण त्यांनी आमच्या गावातच भिरकला नाही.
हा
आणि बाबासाहेब वाकचौरेंनी आमच्या गावात काही कळणार 10-5 रुपये देणगी दिलेली आहे मंदिरासाठी.
भाऊसाहेब वाकचौरे हा सर्वसामान्य गरीब जनतेचा
बर,
त्याच्यामुळं तोच.
नेता आहे.
भाऊसाहेब वाकचौरे. जर तुम्हाला कुणी तुमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी येऊन सांगितलं की नाही बा सदाशिवराव लोखंडेंनाच मतदान केलं पाहिजे, भाऊसाहेब वाकचौरे नको, नाही ना?
त्यांचं काही समाधान सांगायचं, त्याच्या मनाचा तो तो बालक आहे.
हा, तुम्ही तुमच्या मनात जे भक्कम म्हणजे तुमचं मत, हा, तरी तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंनाच मतदान करणार.
कोणी काही सांगेल मग बाबासाहेब वाकचौरे.
तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंनाच मतदान करणार. तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंनाच मतदान करणार.
भाऊसाहेब वाकचौरेच.
सदाशिव लोखंडे धनुष्यबाण चालवायचा आपलं एकच.
हा का? तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेंनाच मतदान करणार. तुम्ही इथं जेवढे तरुण उभे आहेत आणि ह्या ठिकाणी सर्वच्या सर्व म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे, परंतु एकमेव तरुण आहे की त्यांचं म्हणणं एका सदाशिवराव लोखंडे हे खासदार होतील.